Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. राज्यातील शासन करते नेहमी शेतकरी, महिला, उद्योजक, विद्यार्थी, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय इत्यादींना केंद्रस्थानी ठेवून विकास साधण्याचा प्रयत्न करतात. राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन समाजातील या घटकांसंदर्भात वेळोवेळी साधक बाधक चर्चा केली जाते आणि लोकोपयोगी निर्णय घेतला जातो. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्य सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. याच बैठकीत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा असा निर्णय झाला आहे. डोंबिवलीतील बेकायदा रेरा घोटाळा प्रकरणात अडकलेल्या पासष्ट अनधिकृत इमारतींवर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आज सकाळी अकरा वाजल्यापासून कारवाई करणार होती. मात्र नगर विकास विभागाने यात तातडीने हस्तक्षेप केल्यामुळे ही कारवाई तुर्तास थांबवण्यात आली. यामुळे रहिवाशांच्या डोक्यावर असलेली टांगती तलवार तात्पुरती का होईना दूर झाली आहे. या प्रकरणात तोडगा काढण्यासाठी सायंकाळी चार वाजता मंत्रालयात अपर मुख्य सचिवांच्या उपस्थितीत एक अत्यंत महत्त्वाची बैठक ठेवण्यात आली आहे. यामुळे रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला असून या बैठकीत त्यांच्या घराच्या भवितव्यावर कोणताही सकारात्मक निर्णय होईल अशी आशा त्यांना आहे. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या सरकारच्या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. सरकारच्या या भूमिकेवर छगन भुजबळ यांनी थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हा प्रयत्न चुकीचा आहे. सरकारने काढलेला शासन निर्णय अत्यंत संभ्रम निर्माण करणारा असून हा शासन निर्णय रद्द करावा किंवा त्यात सुधारणा करावी अशी मागणी त्यांनी केली. यामुळे मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात नवा वाद सुरू झाला आहे. मंगळवारी सकाळी दक्षिण मुंबईतील वरळी सी लिंकवर भीषण अपघात झाला. हा अपघात वरळी सी लिंकच्या कनेक्टिंग पॉइंट जवळ झाला. रस्त्यावरील भरधाव वेगात जाणाऱ्या गाडीने पोलीस हवालदाराला उडवले. या हवालदाराला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे समोर आलं आहे. तसेच महिला पोलीस कर्मचारी देखील गंभीर जखमी झाली आहे. कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात विविध घडामोडी सुरू आहेत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण केल्यानंतर सरकारकडून हैदराबाद गॅजेटबद्दलचा जी आर काढण्यात आलाय. राज्य सरकारने मनोज जरांगेच्या मागण्या मान्य करत हैदराबाद गॅजेटियरनुसार जात प्रमाणपत्र देण्यास मंजुरी दिली. यामुळे मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता याच मुद्द्यावरून राज्य सरकारमध्ये दोन गॅजेटमध्ये मतभेद झाल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. मराठा आरक्षणाबाबतचा कोणताही जी आर मला दाखवला नाही असे विधान मंत्री छगन भुजबळ यांनी केले. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली, अन्न पाणी त्याग केला होता. अखेर राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर जरांगे यांनी उपोषण सोडलं. सरकारने जरांगे यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्याने मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. मात्र ओबीसीचा धाबं दणाणलं असून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास तीव्र विरोध करण्यात येत आहे. ओबीसी नेते या निर्णयाचा निषेध करत मैदानात उतरले असून छगन भुजबळ यांनीही कडाडून विरोध दर्शवला आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना इशारा दिला आहे. आमच्या हैदराबाद गॅजेटच्या जी आर विरोधात कोर्टात गेलात तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर विरोधात कोर्टात जाणार. जर मराठ्यांचे वाटोळे करण्याचे काम भुजबळांनी केले तर ओबीसीचे सोळा टक्के आरक्षण गेलेच म्हणून समजा. मुळात तुम्ही सोळा टक्के आरक्षण हे मराठ्यांच्या वाट्याचे खाते आहात असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला. त्यामुळे त्यांनी आमच्या जी आर ला चॅलेंज दिला की आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर ला चॅलेंज करणार असा जरांगे पाटील बोललेत. सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली उपस्थिती दर्शवली तरी नाराजी कायम आहे. कुणबी आरक्षणाचा जी आर रद्द करण्याविषयी छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्याचं सांगितल्यानंतर दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलन मनोज जरांगे यांनी भुजबळ यांना चांगलेच फटकारलंय. आठ पानांचे किंवा आठशे पानांचे पत्र देऊन देऊन द्या मुख्यमंत्री त्याला कोलून लावणार, तो सरकारचा बाप नाही असे म्हणत जरांगे भुजबळांवर संतापल्याचं पाहायला मिळतंय. सरकारने हेराफेरी करायची नाही, जर हेराफेरी केली तर सरकारला रस्त्याने फिरून देणार नाही असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये उपसा जलसिंचन योजनासाठी वीज दर सवलतीचा मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्पासाठी एकशे सोळा कोटी रुपये कर्ज उभारणी करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात एक शासन आदेश जाहीर केलाय. हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद असलेल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा जी आर राज्य सरकारने काढला आहे. यामुळे ओबीसी संघटना मात्र सरकारवर नाराज होताना दिसत आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री व ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी या जी आर ला विरोध दर्शवला आहे. दोन दिवसात मुंबई हायकोर्टात ते याचिका देखील दाखल करणार आहेत. तर आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. मागील मंत्रिमंडळ बैठकीवर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री छगन भुजबळ यांनी बहिष्कार टाकला होता. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीला छगन भुजबळ उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले होते. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.